जर समजा सासूला म्हणलं ना की बघा तुमच्या लिकीला किती सासरचे लोक चांगले सांभाळतात, तुमचा जावई किती तुमच्या लिकीच्या म्हणजे लाड करतो, हां, तेव्हा तुम्हाला किती चांगलं वाटतं. आणि जर तुमच्या मुलानं माझे लाड केले तर तुम्हाला लगेच वाईट वाटतं. तेव्हा सासू लगेच काय म्हणते माहिती का, ए माझ्या लिकीची नको बराबरी करू, तिनं लय मेहनत केलेली आहे, ती लय सासरी कष्ट करती, माझ्या लिकीची बराबरी तुला येणारच नाही, ती सासरच्या लोकांची लय सेवा करती. का हो? अशा सासांना मी एकच विचारते की तुम्ही काय तुमच्या सुनाला झोपाळा म्हणजे झोका बांधलाय का घरी, आणि तुमचा लेक तुम्ही तिला झोका देत बसताय? ती काम करीत नाही का? आणि जर ती काम करीत नाही तर मग काय तुम्ही तुमचे नातेवाईक शेजारच्या पाजारच्या बाया बोलवताय का घरातले कामं करायला? नाही ना, तीच करते ना सगळं. आणि अशी काय ती तुमची लेक सासू सासऱ्याची घरच्याची सेवा करती आणि तुमची सून काय तुम्हाला हातात पताके झेंडे घेऊन पंढरपूरवर भीक मागायला पाठवती? ती नाही का तुमची सेवा करत? का कोण बाहेरचं येऊन का तुमची लेक येऊन तुमची सेवा करते? अहो लेक जरी आली ना, तुम्ही आजारी फिजारी पडलं तर 2 दिवस पाहुणी म्हणून ती निघून जाती, पण कायम तुमची सून तुमच्या सेवेत असती. मनातून जरी तिला नसली करायची तरी जगाच्या लाजका जका होईना पण तीच करते, एवढी गोष्ट लक्षात असू द्या. नाही लेकीचं कौतुक असावं, शेवटी पोरगी आहे, पण त्यामुळं सुनाचा अपमान करू नये.